मला आत्ता नाव आठवत नाहीये, पण एक खूप छान मैत्री झाली माझी एका मुलाशी तिथे शूटिंग करताना.
यश का?
Yash, Yash, yes, Yash, correct.
Yash.
Yash Mohite का असं काहीतरी.
येस, हां.
हां, तर तो स्त्री पात्र करतो दशावतारामध्ये आणि तो त्याचा दिलीप प्रभावळकरांबरोबर सीन होता की त्यांचा परफॉर्मन्सचा एक सिक्वेन्स की त्याच्यात तो स्त्री पात्र करत होता आणि दिलीप प्रभावळकर एक पात्र करत होते.
ओके.
तर त्याला स्त्री पात्रामध्ये पाहून मी त्याला इतक्या वेळा कॉम्प्लिमेंट्स दिल्या की तू किती सुंदर दिसतोयस याच्यामध्ये आणि तू किती छान कॅरी करतोयस ते नटणं आणि हे सगळं.
कॅरी कर.
तर आपल्याकडे एकतर ह्या गोष्टींचा खूप टॅबू आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन मला त्याच्याशी गप्पा मारता आल्या आणि तो मला ओळखत होता, तर त्यामुळे त्याला ते आणखीन छान वाटत होतं की ही माझ्याशी अशी छान गप्पा मारते. तर आम्ही अजूनही मेसेजवरती बोलत असतो आणि तो सांगतो की माझा इकडे इकडे आता प्रयोग आहे आणि खूप चांगले प्रयोग चाललेत आमचे आणि दशावतारीचा आमचा पुढचा 1.5 महिना बुक आहे वगैरे असं तो अभिमानाने सांगतो.
क्या बात है.
तर त्याने त्याची जर्नी, त्याचा प्रवास शेअर केला त्या सगळ्या शूटिंगच्या दरम्यान आणि मला एक नवीन मित्र सापडला जो अशा पद्धतीचं वेगळं काम करतोय. तर
आणि ते केवळ क्रॉस ड्रेसिंग पर्यंत न राहता त्या व्यक्तिरेखेत उतरणं जे आहे
न राहता करेक्ट करेक्ट करेक्ट. की म्हटलं मग तुला सुरुवातीला काही असं अशेम्ड वाटलं का किंवा भीती वाटली का की आई बाबा काय म्हणतील आणि घरनं तुला कसा रिस्पॉन्स होता? तो म्हणला की आधी तर ऑफकोर्स कुठल्या आईवडिलांना असं पटकन हे सहजा ॲक्सेप्ट होईल असं ते जनरलाइज्ड आहेच आपल्याकडे टॅबू सगळा. पण हळूहळू त्यांना दिसायला लागलं की माझ्यातली कला त्यांना दिसायला लागली आणि आता ते खूप खुश आहेत कारण मी कमवता पण आहे आणि माझं खूप चांगलं काम पण चालू आहे.
आणि शेवटी पसंतीची पावती जी प्रेक्षकांची आहे.
तर ती पण आहे आणि त्यामुळे त्याला साडी नेसणं माझ्यापेक्षा चांगलं जमत होतं. तर तो तेही सगळं सांगत होता की एकदा असं असं झालं आणि मग हा किस्सा झाला आणि मग साडी मी करून दिली वगैरे.
ओ, क्या बात.
तर खूप छान आणि गप्पा झाल्या अशा छान नाईट शिफ्टला ते. त्यामुळे तो एक खूप सुंदर प्रसंग आहे की दशावतारी कलाकाराशी माझी अशी मैत्री झाली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.